डोंबिली एक धक्कादायक प्रकार समोर आलाय प्रसिद्ध स्टार शैलेश रामूगडे याला विष्णुनगर पोलिसांनी अटक केली तक्रारीनुसार रामूगडे तरुणींना प्रेमाच्या जाळ्यात ओढत असे आणि त्यानंतर विविध आमिष दाखवून त्यांच्याकडून पैसे आणि दागिने उकळत असे असा आरोप आहे या प्रकरणात उच्च शिक्षित आणि मोठ्या पदांवर नोकरी करणाऱ्या अनेक तरुणींनी पोलिसांकडे तक्रार दाखल केली कारवाई दरम्यान पोलिसांनी शैलेश शैलेशराकडून सदतीस लाखांचे दागिने एक BMW कार आणि चार महागडे आयफोन जप्त केले पोलिसांचा तपास सुरू असून आणखी तक्रारी समोर येण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे इंस्टाग्रामवर नऊ लाख फॉलोअर्स असलेल्या या रील स्टारचा हा कथित गुन्हेगारी प्रकार उघड झाल्यानंतर नागरिकांमध्येही मोठी चर्चा रंगली आहे इंस्टाग्रामवर रिलिस्टार म्हणून काम करणारा शैलेश प्रकाश रामोगडे या मॉडेलला विष्णूनगर पोलीस स्टेशन ठाणे यांनी अटक केलेली आहे आर्थिक फसवणुकीबाबत तक्रार प्राप्त झाली होती आधी मैत्रीचं प्रेमाचं नाटक करून हा विश्वास संपादन करायचा फिर्यादी यांचा आणि त्या पीडितांना त्याने सोन्याचे दागिने किंवा रोख रक्कम असं स्वीकारून वेगवेगळ्या भूलतापा देऊन अशा गोष्टी स्वीकारून त्यांनी आर्थिक फसवणूक केलेली आहे या प्रकरणामध्ये सव्वा किलो सोनं आणि एकावन्न लाख रुपये रोख असं त्यांनी आर्थिक फसवणूक केलेली आहे याच्याविरुद्ध कापूरवाडी कापूरवाडी पोलीस स्टेशन ठाणे या ठिकाणीसुद्धा दोन गुन्हे मागील वर्षात दाखल झालेले आहे त्याच्यामध्ये त्रेचाळीस लाख आणि एका केसमध्ये एकोणतीस लाख अशी आर्थिक फसवणूक झालेली आहे तर या आरोपी विरुद्ध अधिक तपास चालू आहे आता या तपासामध्ये एकूण सदोतीस तोळे सोनं एक बी एम डब्ल्यू कार आणि चार महागडे मोबाईल फोन जप्त करण्यात आलेले आहे सदर कारवाई डी सी पी अतुल झेंडे परिमंडळ तीन कल्याण तसेच वरिष्ठ पोलीस निरीक्षक राम चोपडे व तपास अधिकारी श्री गैनीनाथ गमे यांनी केलेली आहे आ, या गुन्ह्याच्या तपासात अजून दोन तीन मुली या ठिकाणी आलेल्या आहेत त्या त्यांच्या संबंधित ज्युरिडिक्समध्ये ज्या पोलीस स्टेशनमध्ये सदर गुन्हा घडलेला आहे त्या ठिकाणी तक्रार नोंद करणार आहेत सर आरोपी कुठला राहणार हा आरोपी राहणार तिच्या आईवडील दिवा गावात राहतात आणि हा सध्या हिरानंदानी इस्टेट घोडबंदर रोड ठाणे या ठिकाणी एकटा राहतो काम करतो का नाही दुसरं काही काम धंदा करत नाही मॉडेलिंगचं काम करत असल्याचं सांगतो लोकांना आणि त्याप्रमाणे इंस्टाग्रामवर तो रील टाकत असतो त्याचे वन मिलियनच्या वर त्याचे फॉलोअर्स असल्याचं प्रथम दर्शन दिसून येत आहे